नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. kolhapur महानगरपालिकेने नुकताच दोन हजार चोवीस पंचवीस चा अर्थसंकल्प सादर केला. हा अर्थसंकल्प म्हणजे महानगरपालिकेने फुगवलेला फुगा असल्याचा आरोप आज आम आदमी पक्षाच्या वतीने करण्यात आला. गेल्या अर्थसंकल्पातील काही कामे अजून अपुरी आहेत तर काही कामं केलीच नाही आहेत. मागचा अनुभव पाहता या अर्थसंकल्पातील तरतुदी महानगरपालिका पूर्ण करेल का असा सवाल उपस्थित करत महानगरपालिकेने मांडलेल्या अर्थसंकल्पावर आम आदमी पक्षाकडून अनेक आरोप करण्यात आले.
महानगरपालिकेनं बजेट सादर केले आहे. दरवर्षी नित्यनियमानं लोकांच्या समोर काहीतरी फुगा फुगवून दाखवायचा, फुटला तरी विचारायचं नाही, अशा पद्धतीची ही भूमिका महानगरपालिकेची आहे. यावर्षीसुद्धा बजेटचा मोठा फुगा त्यांनी फुगवून दाखवला आहे. जसं मागच्या वेळी बाराशे साठ कोटीच्या आसपास बजेट होतं, ते आता यावेळी त्यांनी तेराशे पस्तीस कोटीचा बजेटचा आकडा केला आहे. महसुली उत्पन्न त्यातलं जर बघितलं तर जवळपास सातशे दहा कोटीच्या आसपास तुम्हाला महसुली उत्पन्न दिसून येते. मागच्या वर्षी महसुली उत्पन्न होतं पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी, पण आत्तापर्यंत जर महानगरपालिकेचा आपण अनुभव बघितला तर वीस टक्के ते बावीस टक्क्यापर्यंत तूट महसुली उत्पन्नात आपल्याला दिसून येते. तसा जर ढोबळमानाने हिशोब केला तर चालू वर्षी दीडशे कोटीच्या आसपास ही महानगरपालिकेची तूट दिसून येणार. महानगरपालिकेनं कोणतीही तरतूद दीडशे कोटीची तूट आली तर काय असा कुठलीही तरतूद त्यांनी त्याच्यामध्ये केलेली नाही आहे. आणि ही दीडशे कोटीची तूट आल्यामुळं म्हणजे भवि अजून आलेली नाही पण भविष्यामध्ये येणार याची आम्हाला खात्री आहे, कारण महानगरपालिकेचा कारभार तशा पद्धतीचा आतापर्यंत आम्ही बघतोय. ह्या दीडशे कोटीच्या तूट आल्यामुळं जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत, म्हणजे जी डेव्हलपमेंट अपेक्षित आहे, जी महानगरपालिकेनं त्याच्या बजेटमध्ये दिले ती होणार नाही. उदाहरणार्थ शाळा जैसे ते पडतील, साठ कोटीसाठी त्यांनी साठ कोटी शिक्षणासाठी दिलेत, पण जवळजवळ पंचावन्न ते सत्तावन्न कोटी अठ्ठावन्न कोटी पगारावर जाणार आहेत. शिक्षण विभागानं नऊ कोटी आत्तापर्यंत बेसिक स्ट्रक्चरसाठी मागितलेत. कुठं रंगरंगोटी असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, कंपाऊंड बांधायचे असेल, शाळा दुरुस्ती असेल, नऊ कोटी मागितलेत, पण त्याच्यातली पूर्तता होणं अशक्य होणार आहे. मागच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं रंकाळा महोत्सव घेतो, पण पंचवीस लाखाचा रंकाळा महोत्सवाची तरतूद आहे, पण तूट असल्यामुळं ती काही करता येणार नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपण बघितलं, महानगरपालिकेची यंत्रणा दिवसेंदिवस ढासळत चालली.
जर आपण खोलात जाऊन बघितलं, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर एक नेहमीचं त्यांचं कॉमन उत्तर आहे की आमच्याकडे माणसं नाहीत. एकेका अधिकाऱ्याकडं चार चार विभागाचे चार्ज आहेत, चार चार विभागाचं प्रभारी पद ते सांभाळत आहेत. माणसं भरायची म्हटली तर त्यांना पेमेंट द्यायला पाहिजे. पेमेंट द्यायचं म्हटलं तर ती आर्थिक तरतूद याच्यामध्ये दिसत नाही. म्हणजे कोंबडे कोंबडी आधी का अंडा आधी अशा पद्धतीच्या या साखळीमध्ये महानगरपालिका अडकले. वर्षानुवर्ष ख्रिस्ती बांधवांचं असेल, त्यांना स्मशानासाठी योग्य ती जागा उपलब्ध होत नाही. मागच्या वेळी त्याच्या संदर्भात मोर्चे झाले होते. मृतदेहसुद्धा महानगरपालिकेच्या आणि कलेक्टरच्या ऑफिसच्या दारात आणून ठेवले होते. तरीसुद्धा याच्यामध्ये कुठं ठोस अशी काय तरतूद आपल्याला दिसत नाही. या सगळ्या जर गोष्टी आपण बघितल्या, महानगरपालिका प्रचंड मोठ्या कर्ज बाजाराच्या उंबरठ्यावर म्हणायला काय हरकत नाही.
कोल्हापुरातील अनेक हेरिटेज वास्तू लोकांच्या घशात घालण्याचा डाव महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांचा आहे. त्यापैकीच कोल्हापुरातील शालिनी सिनेटोन स्टुडिओ हा देखील घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा आरोप आज मनसेच्या वतीनं करण्यात आला. या संदर्भात मनसेने आज महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देत न्यायप्रविष्ट असलेल्या या प्रकरणामध्ये आपल्या वतीनं थोडंसं लक्ष घालून शालिनी सिनेटोन स्टुडिओ वाचवावा अशी मागणी केली. तर या संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन येणाऱ्या काळामध्ये आंदोलन देखील करण्याचा इशारा मनसे शहराध्यक्ष प्रसाद पाटील यांनी यावेळी दिला.
ऐतिहासिक कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा वारसा असणाऱ्या या कोल्हापूरमधील सर्व हेरिटेज वास्तू गिळंकृत करण्याचा डाव या महानगरपालिकेतील काही बोक्यांनी व महापालिकेत बसलेल्या त्यांच्या आकांनी चालू केलेला आहे. कावळा नाक्याचं जुनं सर्किट हाऊस गेलं, जयप्रभा स्टुडिओ गेला, आज शालिनी सिनेटोन स्टुडिओ जो आहे हा देखील गिळंकृत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले व मी शहराध्यक्ष प्रसाद पाटील आमच्या नेतृत्वाखाली आज सुरू झालेल्या या आंदोलनामध्ये सन्माननीय आयुक्तांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. मुळातच ज्या विकसकानं न्यायालयामध्ये खटला दाखल केलेला आहे त्याचा या जागेशी काहीही संबंध नसताना काही मूठभर अधिकाऱ्यांना हाताशी धरून आज ही जागा गिळंकृत करण्याचा डाव या बिल्डरांनी या ठिकाणी आखलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा त्यांचा डाव कदापि चालू देणार नाही. कोल्हापूरच्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, हरिओम नगरामध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओच्या जागेमध्ये कोणीही प्लॉट घेऊ नयेत, कारण शासनाची फसवणूक करून मंत्र्या संत्र्यांना हाताशी धरून आज हा सगळा खेळ त्यांनी चालवला आहे. आज आयुक्तांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे सात दिवसामध्ये कारवाई करण्याचं. आदरणीय मुख्यमंत्र्यांचं गुरुवारी आम्ही वेळ घेतलेली आहे, या संदर्भात आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील निवेदन देणार आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये शालिनी सिनेटोन स्टुडिओ हा आम्ही या बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही. आज निवेदनानं सुरुवात केली आहे. पुढच्या वेळी जर आपण बघितलं तर हे सर्व बिल्डर, त्यांचे बोके आणि त्यांचे आका यांना आम्ही ठोकून काढल्याशिवाय राहणार नाही.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची क्लिप दाखवत सरकारने तुमचा विश्वासघात केलाय, त्यामुळे कर्जमाफी का केली नाही हे हातात पायतान घेऊन विचारा असं म्हणत राजू शेट्टी यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे. वाशिममधील देपूळ इथं झालेल्या सभेत ते बोलत होते.
मला असं वाटतंय की इथं जिल्ह्यात येणारच की सहा तारखेला मुख्यमंत्री. पोहरादेवीनं एका तरी शेतकऱ्याला बुद्धी द्यावी, पायातलं पायतान हातात घेऊन जाब विचारण्याची एवढीच मी प्रार्थना करतो. वाचतंय काय?
सरकार आहे. आणि एवढंच नाही, आता तर तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
हे कोण बोललं? फडणवीस. एक तरी वाघ निघाल का नाही पायतान हातात घेणारा? विश्वासघात झालेला आहे तुमच्याबरोबर, तुमची फसवणूक झालेली आहे, तुम्हाला गंडवलेला आहे, तुमच्या भावनेशी खेळ खेळलेला आहे.
गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आमदार चंद्रदीप नरके यांच्या उपस्थितीत करवीर मतदारसंघातील विविध विषयांसंदर्भात आढावा बैठक पार पडली. यावेळी पन्हाळा येथील ऐतिहासिक शिवतीर्थ तलावातील शिवस्मारकाजवळचा बगीचा, पदपथ आणि अनुषंगिक कामाचा सुधारित आराखडा येत्या आठ दिवसात तर गगनबावडा पर्यटनाचा सूक्ष्म आराखडा महिन्याभरात जिल्हा प्रशासनाकडे सादर करा अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. तर हे काम दर्जेदार होईल याची काळजी घेण्याच्या सूचना यावेळी आमदार चंद्रदीप नरके यांनी दिल्या. आता एक धक्कादायक बातमी समोर येते. एका हॉस्पिटलमध्ये जबाब नोंदवण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यानेच अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन केल्याची धक्कादायक घटना कोल्हापुरात घडली आहे. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. चेतन घाटके असं या पोलिसाचं नाव आहे. सुरक्षा रक्षक म्हणून संबोधले जाणाऱ्या पोलिसांनीच असं विकृत कृत्य केल्यानं कोल्हापूर शहर हादरलं आहे. सध्या या घटनेचा तपास पोलीस करत आहेत. प्रत्येक ओळीत यमक जुळवून हटक्या कविता करणाऱ्या शैलीनं प्रसिद्ध असलेल्या केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी गुरुवारी रात्री सव्वा अकराच्या सुमारास राज्यसभेत वक्फ कायद्याविषयी आपले मत मांडताना भाषण केले. या भाषणाची सुरुवात त्यांनी आपल्या कवितेने केली. इतनी हो गई है रात, मैं कर रहा हूँ वक्फ बिल पर बात, मैं दे रहा हूँ मोदी जी को साथ, इसलिए मैं Congres को दिखा रहा हूँ हाथ, असं बोलून त्यांनी आपल्या कवितेची सुरुवात केली. त्यांच्या या ओळींवर सभागृहात एकच हशा पिकला.
हो गई है रात, मैं कर रहा हूं वक्फ बिल पर बात, मैं दे रहा हूं मोदी जी को साथ, मैं दे रहा हूं मोदी जी को साथ, इसलिए Congres को मैं दिखा रहा हूं हाथ.
मोदी जी तो मुसलमानों की बात करते हैं, मोदी जी तो मुसलमानों की बात करते हैं, लेकिन कांग्रेस वाले मुसलमानों का आघात करते हैं. मोदी जी तो गरीबों की बात करते हैं और हमेशा नरेंद्र मोदी जी ने मुसलमानों की, माइनॉरिटी की, दलितों की, गरीबों की बात की है. अध्यक्ष महोदय, ये बिल जो है, बिल बहुत ही सभी मुसलमानों को, मैक्सिमम मुसलमानों को, नब्बे परसेंट मुसलमानों को न्याय देने वाला बिल है.
प्रफुल्ल पटेल हे दलाल आहेत, पटेलांसारखे लोक हे कोणाचेच नाहीत. कधी काँग्रेसची दलाली करत होते, कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार यांना बाप बाप करत होते, कधी दाऊदची दलाली करत होते. अशा लोकांची संसदेत उभं राहून बोलण्याची लायकी आहे का, अशी बोचरी टीका संजय राऊत यांनी केली आहे.
प्रफुल्ल पटेल सारखे लोक हे कोणाचे नाहीत, ते दलाल आहेत. कधी काँग्रेस पक्षाचे दलाल करत होते, कधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला बाप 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 फिरत होते, मग दाऊद इब्राहिमची दलाली केली असं वाटतंय. आणि इथे आल्यावरती मग त्यांची संपत्ती सगळी मोकळी झाली साधारण हजारभर कोटीची. अशा लोकांनी संसदेमध्ये उभं राहून त्यांची बोलण्याची लायकी आहे का?
तुम्हाला रंग बदलू म्हणाले ते.
आम्ही कसले रंग बदलले? अहो, आम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये, माननीय उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये आहोत. तुमचे रंग आधी पहा, नक्की तुमचा कोणता रंग आहे. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा हिरवा रंग लागलेला आहे आणि हे तुम्ही वक्फवर बोलताय. तुम्हाला दाऊद इब्राहिमचा, आणि मी प्रफुल्ल पटेलला सांगतो, माझ्या नादाला लागू नको, नागडा करीन.
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्यांवर कायदा करावा अशी मागणी जनतेतून केली जाते. उदयनराजे भोसले यांनी या संदर्भात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. आता लवकरच या संदर्भात कायदा होणार असून स्वतः गृहमंत्री अमित शहा रायगडवरच याची घोषणा करतील अशी माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली आहे.
की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची या बारा तारखेला पुण्यतिथी रायगडावरती स्वतः अमित शहा आणि देवेंद्र जी, अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी आम सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्या मी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची, जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होईल.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने पैसे न भरल्याने उपचार केले नाहीत, त्यामुळे भाजप आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसे यांच्या पत्नीला आपला जीव गमवावा लागला. सुशांत भिसे यांच्या पत्नी गर्भवती होत्या. त्यांना प्रसूती वेदना होत असल्यानं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात नेण्यात आलं होतं. मात्र तिथं पैशांसाठी रुग्णालय प्रशासनानं त्यांच्यावर उपचार करण्यास नकार दिला. अखेर दुसऱ्या रुग्णालयात प्रसूती दरम्यान तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. त्यांनी जुळ्यांना जन्म दिला, पण आपल्या पोरांना कुशीत घेण्याआधीच त्या हे जग सोडून निघून गेल्या. या घटनेनं राज्यात संतापाची लाट उसळली आहे. हिंदी चित्रपटसृष्टीत भारत कुमार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्येष्ठ अभिनेते मनोज कुमार यांचं आज निधन झालं. मनोज कुमार यांनी वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी मुंबईतील धीरूभाई अंबानी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. काही दिवसांपूर्वीच त्यांना तब्येत बरी नसल्यामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्या निधनानं सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. अभिनेते मनोज कुमार यांनी अनेक अजरामर भूमिका साकारल्या. त्यांच्या देशभक्तीपर चित्रपटामुळे त्यांना एक वेगळी ओळखही मिळाली होती. आपल्या संवेदनशील अभिनयाने प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडणाऱ्या या अभिनेत्याने अभिनयासोबतच इतरही बऱ्याच क्षेत्रात आपली ओळख निर्माण केली होती. त्यांच्या निधनानं सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जाते. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.